MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Police वसाहत येथे वृक्षारोपण. यवतमाळ पळसवाडी पोलीस वसाहतला लागून असलेल्या पोलीस कवायत मैदान परिसरात स्वर्गीय शंकरराव कौरासे, गिरजाबाई कौरासे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे यांनी पोलीस अंमलदार सचिन दरेकर, पवन काळे, वंदना कौरासे, कल्पना शेखदार, कुमारी हेतल शेखदार यांच्यासह एकूण 10 झाडे कडुनिंब, पिंपळ, मोहगणी, दुबईटी, शिसम अशा झाडांचे वृक्षारोपण करून वडिलांच्या स्मृतीला उजाळा दिला. संपूर्ण झाडे संवर्धनाची, संगोपनाची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी आजपर्यंत 350 झाडांचे संगोपन करून झाडे जगवली व पर्यावरण राखण्यासाठी मोलाचे कार्य केले.